नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री manache shlok. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाउगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. पुन्हा एकदा म्हणूयात. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाउगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.